मित्रांनो, आज आपण जानेफळ या गावी आहोत आणि जानेफळचे विक्रेते, पान विक्रेते या ठिकाणी काय म्हणतायत हे आम्ही तुम्हाला दाखवतोय. आपका नाम क्या है?
मेरा नाम हुसैन बागवान.
अच्छा, कितने साल से बिजनेस करते हैं ये व्यवसाय?
मुझे तो 45 साल हो चुके हैं, लेकिन हमारी खानदान जा रही है इसके अंदर. पीढ़ा न पीढ़ा पीछे से आ रहा, आगे चल रहा, लेकिन आज कुछ भी चलने के हिसाब में नहीं है.
भाव क्यों कैसे?
अरे, भाव तो है, साधारण है, लेकिन इसका जो सेलिंग है, ये सेलिंग मतलब खलास ही हो गया. क्यों? इसका कारण एक ही है कि ये जो गुटखा आ गया मार्केट में और गुटखे की वजह से हमारा सत्यानाश हो गया सब.
नहीं, तंबाकू पहली थी, अभी गुटखा आ गया.
अरे, गुटखा आएगा, दो नंबर का माल आ रहा है, चल रहा है. आज बच्चा छोटे से छोटे, वो कम उम्र वाला, 5-7 वो साल की उम्र भी रहने वाला बच्चा आज गुटखे की तरफ चले गया है.
कैंसर की तरफ बढ़ रहा है ऐसा लगता है.
कैंसर है, बीमार है, एक से एक बीमार है.
और ये पान खा के बीमारी एक मुक्त हो
अरे यार, ये पान तो नागवेली का पान है. ये पान ये शरीर को इतना पौष्टिक है, लेकिन आज इसका कोई इस्तेमाल नहीं कर रहा है.
नहीं. इसके भाव कैसे है, इसके भाव?
इसके भाव तो क्या है, आज इतने गिरे हुए हैं कि मजदूरी भी निकलना कठिन हो गया है.
बहुत कठिन हो गए.
बहुत कठिन हो गया है.
तो क्या लगता है कि भाई, सरकार ने ऐसे भाव वगैरह कुछ कम गिम करे, ऐसे लगता है?
सरकार क्या है, सरकार क्या करने वाली है? सरकार यही करती है, सिर्फ जो रुपया देता है उसको चलाती. गुटखे वाला पैसा देता है, दुनिया भर का टैक्स उनको मिल जाता है, वो सरकार वो करती.
पैसा बोलता है.
पैसा आज के ज़माने में ईसा पीर ना मूसा पीर, सबसे बड़ा है पैसा पीर. ये पैसा सब गवर्नमेंट को मिल जाता है, लेकिन हमारे हम जैसे ये सर्वसाधारण लोगों के बेहाल है.
तो क्या लगता है आपको कि भाई, कौन सा सरकार लाना चाहेंगे आप आपके दिल से?
वो है कि आज कम से कम 50-60 साल तक कांग्रेस की सरकार रही देश के अंदर, लेकिन उस टाइम में आम जनता सुखी थी, ऐसा मुझे लगता है.
उनके परिवर्तन कराए उसने?
हाँ?
परिवर्तन घड़ा है उसमें?
परिवर्तन तो आपके टाइम में होने को होना है. ये परिवर्तन हुए बिना ये तरक्की नहीं होंगी.
ये तो कोटी रुपए लगते हैं बोले, ये विकास के लिए आए बोले, इसके बारे में क्या बता सकते हैं आप?
अभी कैसा है कि अभी सियासत के बारे में तो अपन ज़्यादा कुछ जानते नहीं.
ये क्या लगता है आपको, ये जो कौन चुन के आएगा, किसकी हवा लगती है? महायुति की लगती है कि महाविकास की लगती है कि वंचित की लगती
वो कैसा है, ऐसा तो वो लग रहा है, लगता है कि भाई चेंज होने को होना, लेकिन ये भी फिर भी आखिर सब वो उनका ही मामला है. मशीन सब काम कर लेती है और वही वही लोग, वही वही लोग फिर रिपीट होकर ये सियासत में आ जाते हैं.
मित्रांनो, हा एक ग्राउंडचा रिपोर्ट आहे. पान विक्रेते आहेत, कारण की व्यवसायासाठी या ठिकाणी कोणताही व्यवसाय या ठिकाणी कमी नसतो, परंतु व्यवसाय करणाऱ्याला फक्त या ठिकाणी त्याला व्यवसाय करायचा आहे, कोणत्याही या राजकारणाच्या भानगडीमध्ये पडायचं नाही आणि त्याला उपजीविका करायची आहे. कारण की आपल्याला माहिती आहे की व्यवसाय करत असताना तो परिवार या ठिकाणी पाठीमागून वळून या ठिकाणी बघत असतोय.
परिवाराला या ठिकाणी कुठेतरी चांगला या ठिकाणी सुविधा मूलभूत या ठिकाणी चांगल्या मिळाव्यात आणि ह्या भावाच्या संदर्भामध्ये असेल विविध या ठिकाणी त्यांनी प्रकाश टाकलेला आहे. आपण या जानेफळ गावामधून या ठिकाणी या त्यांच्यासोबत आपण संवाद केलेला आहे. हे पान विक्रेता आहे आणि व्यवसाय हा कोणताही कमी नसतो हे या ठिकाणी या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवतोय. आपल्यासोबत आज आपण जानेफळ या भागामध्ये आहोत आणि जानेफळची जनता काय म्हणते, कशा त्यांना विकास पाहिजेत हेच आम्ही तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी टेलरिंगचा व्यवसाय, मित्रांनो, टेलरिंगचा व्यवसाय म्हणजे हा एक बारीक व्यवसाय आहे. डोळे चालला जातात, कंबर चालला जातेच आपल्याला माहिती आहे, परंतु कुठेतरी या ठिकाणी पोटाची खळगी भरण्यासाठी या ठिकाणी हे व्यावसायिक या ठिकाणी काम करतोय. आज या ठिकाणी आपण त्यांच्या प्रतिष्ठानला भेट दिली आहे. आपण हा व्यवसाय किती वर्षापासून करताय?
हा व्यवसाय आमचे वडील गेले 50 वर्ष झाले करतोय. आता मला या व्यवसायामध्ये 20 वर्ष पूर्ण झाली.
बरं, नवीन थड या ठिकाणी या व्यवसायामध्ये घुसत नाही, याचं कारण काय?
का याचं कारण म्हणजे काय आहे की आता रेडीमेड निघलेलं आहे, त्यामुळं काय आहे की युवा पिढी याच्याकडे वळून नाही राहिली आणि जे शिवणारे लोक आहेत, कपडे शिवणारे, आता ते कमी झाले, म्हणजे रेडीमेड जास्त हे करायला लागले, त्यामुळे याच्याकडे वळत नाही.
म्हणजे दुसरे अच्छा, नाही, पहिला कल जास्त होता, कारण की कोणी म्हणायचं किंवा मुलगा आमचा काय करतो, शिलाई मशीन करतो, कोणी मुलगा काय करतो, हे करतो ते करतो, आता वळत नाही.
हा. नाही, कारण की आता याच्यामध्ये काय आहे की कपडे बी लवकर जर आपण बनवून ठेवले तरी ते लवकर नेत नाहीत. हा.
नाही, काही काही कस्टमर तर इमानदारीपूर्वक या ठिकाणी नेत असतील.
हो, म्हणजे 40चे जे वरचे लोक आहेत, 50शी 60शी 60 मधले ते लोक कपडे शिवतात, ते कपडे शिवतात, म्हणजे नेहरू शर्ट पायजामा आहे, दुसरे आदर कपडे आहेत, बाकी फॅशनचे जे कपडे आहेत ते सगळे रेडीमेडच वापरतात नवीन मुलं.
अजून पण शिवून कपडे घालतायत.
हा,
पण या ठिकाणी जे सरकार या ठिकाणी योजना काढतायत, त्याच्यानंतर जे व्यवसायाला चालना देण्याचं काम करतायत, त्या संदर्भामध्ये काय येतंय आपलं मत?
त्या संदर्भामध्ये काय आहे की कोणती योजना काढली की या सरकारचे जे लोक आहेत हे सगळी योजना त्याच लोकांपर्यंत पोहोचवतात, बाकी सामान्यपर्यंत ही योजना पोहोचतच नाही. आता शिलाई मशीनच्या ज्या सरकारनं योजना काढली तर हे त्याचे जवळचेच कार्यकर्ते आहेत, त्यालेच ते हे देतात.
हो,
मी 2-3 वेळा दिले पण काही त्याच्यात हे आलं नाही, म्हणजे त्या लोकांचाच जास्त फायदा होतो.
काय पण काय वाटतंय मग तुम्हाला, सरकार वरती बसवायला कोणतं आवडेल?
वरती सरकार बसवायला सगळ्यात चांगलं सरकार काँग्रेसचं सरकार आहे, उबाठा सरकार आहे, संपूर्ण कर्जमाफी केली. आणि ह्या बाकीच्या सरकारामध्ये किंतु परंतु पाहू बघू आशा आहेत, त्यामुळं आम्हाला काँग्रेसचं सरकार सगळ्यात चांगलं वाटते महाराष्ट्रामध्ये.
पण काही काही लोक म्हणतायत की कोटी रुपयांचा विकास आणला, कोटी रुपये आणले, हे केलं ते केलं, त्याच्यावर काय भाष्य करणार?
ते सगळं कागदावरच आहे. आता नवीनच पाहणं, इथं बायपासचं काम चालू आहे, बायपासचा अर्धा रोड झालेला आहे, अर्धा रोड इकडचा बाकी आहे.
नाही, काही तांत्रिक अडचणी असेल ना?
कोणत्याच अडचणी नाही. मग ह्या कामाला पैसे, त्या कामाला पैसे नव्हते का?
मग अरे गावातले विकास आहे. आता ह्यो गजानन महाराजाचा पालखी मार्ग आहे, हा पूर्ण होता, याच्यात ते हे होते, गट्टू होते, ते होते, काहीच नाही केलं, नुसतं थातूर मातूर काम केलं. कोणता विकास आहे? नवीन मुलासाठी काय योजना आहे? बाकीच्या बायासाठी काय योजना आहे? बस स्टँडवर आज आमच्या माता भगिनी सगळ्या एसटीने प्रवास करतात. एखादा या तालुक्याचं सगळ्यात मोठं गाव म्हणून जानेफळ नावाजले, बाजारचं गाव आहे. बायाला बसायला बिलकुल तिथं बाथरूम का मुतारीची कोणतीच सुविधा नाहीये. मग लक्ष आहे का लोकप्रतिनिधीचं? या तालुक्यातले खासदार, आमदार सगळे मंत्री आहेत, पण जानेफळमध्ये कोणत्याच आमदाराचं आणि खासदाराचं लक्ष नाही, असं माझं मत आहे.
बरं, आपल्याला शिक्षणाच्या संदर्भामध्ये काय मत व्यक्त करणार आपण? कारण की कशा पद्धतीने या ठिकाणी सरकारने शिक्षणाकडे लक्ष द्यावं?
शिक्षणाच्या संदर्भात म्हणजे काय की आता इथं एखाद्या कॉलेजची त्यानं निर्मिती करावं, चांगलं मोठे मोठे कॉलेज हे करावं. आता जिल्ह्याच्या ठिकाणी मोठे मोठे कॉलेज पाहिजे, कारण की शिक्षणासाठी काय आहे की सगळ्या आता गोरगरीब मुलं बाहेर नाही जाऊ शकत सर, आहे का नाही? की त्यासाठी मग त्यानं इथं चांगल्या पायाभूत सुविधा, शैक्षणिक सुविधा त्या सगळ्या द्यायला पाहिजेत.
पण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काय आपण भाष्य करणार?
शेतकऱ्याच्या प्रश्नावर तर काय झालं की आता हे कॅनवलचं इथं आहे, सगळ्यांना माहितीच आहे तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना. मी पण शेतीच करतो, दोन्ही व्यवसाय करतो, मी टेलरिंग पण करतो, शेती पण करतो. कॅनवलचं काय आता गेली 4-5 वर्ष झाले कॅनवलचं पाणी बंद आहे, तर मग या लोकांनी त्याच्यात कोणत्याच प्रकारचं लक्ष घातलं नाही.
नाही, पाणी तर पाऊस तर भरपूर पडलेला आहे.
सर, कॅनवलचं गोष्ट करतोय मी की हे पाण्याचं जे आहे, पाण्याचं इथं कॅनवल सगळ्यात मोठं आहे आमच्या. म्हणजे
पण पिण्याच्या पाण्याची समस्या कशी आहे इथे?
पिण्याच्या पाण्याचं काय, आता पेंटाकळीची जी योजना आहे त्याचं पाणी तर आम्हाला मिळतं.
पाणी चांगलं आहे, शुद्ध?
शुद्ध नाही म्हणू शकत त्याला, कारण की कधी कधी त्या याच्यामध्ये पावडर नसते, कधी कधी ब्लिचिंग नसतं, तसंच पाणी येतं. हो.
साहेब, आपलं काय म्हणणं आहे? काय आपण आपण मला तुम्ही हाताने असं खुणकावत होता, तुम्हाला सुद्धा या ठिकाणी आम्ही संधी देणार, कारण की हा झिरो ग्राउंड रिपोर्ट आहे, जे आहे तेच आहे.
हे कशासाठी खुणवलं की एक आता आमच्या घुटीले किती खेप योजना आल्या पाण्याच्या, अजून पाण्याची ठीक आहे का? काहीच नाही.
काहीच नाही.
एका नंबरावरून डोक्यावर खेपायला लागते बाई.
पण शेतकऱ्यांबद्दल काय भावना व्यक्त करणार?
काय 3000 सोयाबीन निघली तर मग लय जोरदार.
चांगला भाव मिळाला तर.
हो, 3000.
पण या सरकारने योजना सुद्धा काढल्या ना काका?
कोणत्या?
हे लाडक्या बहीण झाल्या, शेतकऱ्यांचा लाडका भाऊ असेल वगैरे वगैरे.
योजना काढल्या, पण महागाई किती वाढवली हे सांगताल का? योजना काढल्या, महागाईचं प्रमाण काय झालं? आज 105 रुपयावरचं तेल 155 रुपयापर्यंत पोहोचलं. 100 रुपयाचा जो स्टॅम्प आहे त्याची 500 रुपये किंमत झाली. आधार जो 10 रुपयाचा घड्याळीचा शेल आहे तो 14 रुपयाला झाला. म्हणजे तुम्ही लाडक्या बहिणीचे पैसे दिले, त्याचा बडेजावपणा करायला लागले, पण महागाई किती वाढवली त्या बाबतीत तुम्ही बोलणार का? मी सरकारला हा माझा प्रश्न आहे.
मित्रांनो, हा एक झिरो ग्राउंड रिपोर्ट आहे, आम्ही तुमच्यापर्यंत या ठिकाणी सादर करतोय की शेतकऱ्यांचा रोष, व्यावसायिकांचा रोष आणि मतदार कोणाला या ठिकाणी जनतेतून या ठिकाणी आमदार ठरविल हे तुम्ही ठरवा.